नमस्कार. अर्थातच तुम्हा सगळ्यांप्रमाणेच, प्रत्येक शिवप्रेमी नागरिकाप्रमाणेच मीही आज प्रचंड संतप्त आहे. निवडणुकीच्या राजकारणाकरता, मतांच्या राजकारणाकरिता नरेंद्र मोदी आणि संघ भारतीय जनता पार्टीने प्रभू श्रीरामाचा वापर केला. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्याआधी अत्यंत घाईघाईने अयोध्येतील त्या अर्धवट अवस्थेमधील राम मंदिराच्या उद्घाटनाचा घाट घातला. मंदिराचा केवळ समोरून दिसणारा सगळा भाग चकाचक करण्यात आला, बाकी कामं तशीच अर्धवट स्थितीमध्ये राहून गेली आणि त्या सगळ्याचे दुष्परिणाम आपण पाहिले. मंदिराच्या त्या गाभाऱ्यामध्येच यंदा पाणी गळती झाली, पाणी तुंबलं मोठ्या प्रमाणात आणि ते बाहेर जाण्याची जागाच नव्हती. अयोध्येत नवीन तयार करण्यात आलेले सगळे रस्ते खचले, त्यांना मोठमोठाली भगदाडं पडली. मतांच्या राजकारणासाठी घाईघाईने उरकलेल्या उद्घाटनाचे ते सगळे दुष्परिणाम होते. नवीन संसद भवनाला सुद्धा गळती लागली, तिथे बादल्या ठेवाव्या लागल्या. नवीन विमानतळांची छप्परं कोसळली. ठिकठिकाणी घाईघाईने सोडलेल्या अनेक नवीन वंदे भारत ट्रेनना गळती लागली. प्रवाशांना वंदे भारतमध्ये महागाचं तिकीट काढून आतमध्ये डब्यांमध्ये पावसात भिजण्याचा आनंद घ्यावा लागला. किती गोष्टी सांगायच्या. नव्यानं तयार करण्यात आलेले कितीतरी पूल कोसळले, त्यांची तर गिनतीसुद्धा नाही. प्रचंड गाजावाजा झालेल्या अटल सेतूला जोडणारा रस्ता खचला. आणखी अशाच प्रकारची कितीतरी उदाहरणं ती सांगत बसलो तर एक संपूर्ण एपिसोड त्याच्यामध्ये जाईल आपला. या सगळ्याचं मुख्य कारण म्हणजे भ्रष्ट आचार, भ्रष्टाचार. सगळ्या कामांसाठी प्रचंड मलिदा विविध प्रकारे, मग ते इलेक्ट्रॉल बॉन्ड्स असो किंवा आणखीन वेगवेगळ्या प्रकारे घेण्यात आला आणि मग त्या सगळ्या ठेकेदारांनी अर्थातच अत्यंत निकृष्ट दर्जाची सगळी कामं केली, त्याचे हे सगळे दुष्परिणाम. पण आपलं सगळ्यांचं आराध्य दैवत स्वराज्य संस्थापक chatrapti shivaji महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीत सुद्धा या हरामखोर लोकांनी असंच करावं. छत्रपती शिवाजी महाराजांकडेही या नीच लोकांनी केवळ मतांच्या राजकारणाचा भाग म्हणून पाहावं. कालची मालवणची त्या राजकोट किल्ल्यावरची घटना समजल्यापासून अंगाची संतापणं नुसती लाही लाही होते. ते आपले महान मुख्यमंत्री लगेचच स्टेटमेंट देऊन मोकळे झाले. बदलापूरच्या घटनेवरती त्या दिवशी दिलं तसंच, तिकडे नाही का ते म्हणाले होते लगेच की आंदोलन करणारे हे सगळे लोक बदलापूरच्या स्टेशन आणि परिसरातले बाहेरून आलेले होते, ते आंदोलन राजकीय हेतूने प्रेरित होतं. अजूनही त्या घटनेत पोलिसांनी पकडलेले सगळे नागरिक अटकेमध्ये आहेत आणि ते सगळे बदलापूरचेच असल्याचं उघड झालेलं आहे. तसंच आतासुद्धा आपल्या महान मुख्यमंत्र्यांनी लगेच काल स्टेटमेंट देऊन टाकलं की ताशी 45 किलोमीटर वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यांमुळे म्हणे तो पुतळा पडला.
काय म्हणायचं यावर सांगा. कोकण किनारपट्टीवरती सर्वत्र पावसाळ्यातील वाऱ्याचा हा सर्वसामान्य वेग असतो, त्यात नवीन असं काहीच नाही. परंतु घडलेल्या घटनेवरती पांघरून घालण्याचा प्रयत्न करण्यासाठी काहीही बोलायचं, कसलाही धरबंध नाही, काही नाही. 26 जानेवारी 1961 रोजी मुंबईतील गेटवे ऑफ इंडिया येथील भव्य शिवपुतळ्याचं अनावरण झालं. प्रख्यात शिल्पकार भाऊ साठे यांनी तो पुतळा घडवला होता. आज 63 वर्ष होऊन गेली तब्बल. किती वारा असतो माननीय मुख्यमंत्री महोदय त्या गेटवे ऑफ इंडियावरती असतो ना कायम सोसाट्याचा वारा. हल्ला का तो पुतळा जरा तरी कधी? महाराणी ताराराणी साहेब यांचा हा अश्वारूढ पुतळा कोल्हापुरामध्ये 1981 साली विराजमान झाला. शिल्पकार रवींद्र मेस्त्री यांनी तो घडवला. अवघ्या दोन पायांवरती मागच्या तो अश्व आणि त्यावर ताराराणी साहेब. परंतु आज 42 वर्ष होऊन गेली तब्बल, पुतळा आहे तशाच मजबूतीने उभा आहे. आपल्या किल्ले प्रतापगडावरील शिवाजी महाराजांचा हा पुतळा 30 नोव्हेंबर 1957 रोजी तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरूंनी त्या पुतळ्याचं अनावरण केलं होतं. शिल्पकार रामचंद्र कामत यांनी तो पुतळा घडवला. किती पाऊस आणि किती प्रचंड वारा असतो सन्माननीय मुख्यमंत्री महोदय त्या प्रतापगडावर, परंतु आज तब्बल 66 वर्ष होऊन गेली तरीसुद्धा तो पुतळा अविचल आहे. कसल्या बकवास गोष्टी करता मुख्यमंत्री साहेब, थोडं तरी तुम्ही ज्या पदावर आहात त्या पदाला शोभेल असं बोलत जा की थोडं तरी. असे असंख्य शिवपुतळे वर्षानुवर्ष महाराष्ट्रात आणि देशामध्ये काहीही न होता उभे आहेत, कारण योग्य प्रकारे सगळी काळजी घेऊन ते उभारण्यात आलेत. मतांच्या राजकारणासाठी मनामध्ये नसलेलं शिवप्रेम दाखवण्यासाठी ते उभे करण्यात आले नाहीत कोणाकडून. 2 महिन्यांवरती निवडणूक आली आहे, चला घाई करा असं करत ते सगळे शिवपुतळे उभे करण्यात आले नाहीत. अनुभवी आणि योग्य शिल्पकारांची निवड, त्यांना आवश्यक त्या योग्य सुविधांची पूर्तता असं सगळं त्यावेळी पाहण्यात आलं. पुतळ्यांची जागा निवडताना मग तो गेटवे ऑफ इंडियासारखा समुद्रकिनारी असेल तर काय काळजी घ्यायला हवी त्याचा प्रचंड अभ्यास करण्यात आला. प्रचंड पाऊस असणाऱ्या आणि प्रचंड वारा असणाऱ्या प्रतापगडासारख्या किल्ल्यावरती जर पुतळा उभारायचा असेल तर कोणत्या प्रकारची काळजी घ्यायला हवी त्याचा प्रचंड अभ्यास करण्यात आला. सखोल अभ्यास या सगळ्या बाबींचा करण्यात आला आणि मग ते पुतळे उभे राहिले. चला रे, यशवंतराव चव्हाणांची अमुक अमुक तारीख मिळालेली आहे, चला रे पंडित जवाहरलाल नेहरूंची अमुक अमुक तारीख मिळालेली आहे, त्याच्या आत पुतळे, त्याच्या आत मंदिरं उभे राहायला हवीत अशी उथळ भूमिका घेणारे थर्ड क्लास फालतू राजकारणी तेव्हा नव्हते आणि त्यांच्या फालतू राजकारण्यांच्या चुकीच्या अट्टहासापुढे मान तुकवणारे आत्ताच्यासारखे उथळ शिल्पकारसुद्धा नव्हते.
आत्ताच्या या मालवणच्या पुतळ्याच्या बाबतीत अतिशय बारकाईनं पाहिल्यानंतर काही संतापजनक बाबी आपल्या समोर येतात. त्या पुतळ्याची उभारणी भारतीय नौदलानं केली असल्याचं सांगून महाराष्ट्रातील विद्यमान सत्ताधारी आता सगळं खापर आपल्या त्या नेव्हीवरती, नौदलावरती फोडण्याचा नालायकपणा करतायत. परंतु जेव्हा नौदल दिनाचा कार्यक्रम सिंधुदुर्ग किल्ल्याच्या साक्षीनं करण्याचं मागच्या वर्षी ठरवण्यात आलं, तेव्हा तिथे शिवपुतळा उभारण्याची सूचना केंद्राकडून राज्याला करण्यात आली होती. लक्षात घ्या, राज्य सरकारनं तसं आपल्या नौदलाला कळवलं. त्यावेळी नौदलाकडून महाराष्ट्र सरकारला अगदी स्वच्छपणे आणि स्पष्टपणे कळवण्यात आलं की आमच्याकडे पुतळे बनवणं, त्यांची उभारणी करणं वगैरे या कामांमधला कोणीही तज्ज्ञ उपलब्ध नाही, त्यामुळे तुम्ही जे सुचवाल त्यानुसार आम्ही याबाबतची पुढची प्रक्रिया पार पाडू. पहा, हे किती स्वच्छ आणि किती स्पष्ट आहे. त्यानंतर मग महाराष्ट्र सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाने, म्हणजे कुणाच्या, तर नकली वाघनख फेम सुधीर मुनगंटीवारांच्या खात्यानं या जयदीप आपटे नावाच्या अशा मोठ्या पुतळ्यांच्या उभारणीचा कोणताही अनुभव गाठी नसलेल्या तथाकथित शिल्पकाराची शिफारस नौदलाला केली आणि मग त्यानुसार नौदलाने या जयदीप आपटेला 8 सप्टेंबर 2023 रोजी या पुतळा उभारण्याच्या कामाची वर्क ऑर्डर दिली. त्याशिवाय हा पुतळा ज्या जागेवरती आणि ज्या चबुतऱ्यावरती उभा राहणार होता त्याचा पाया सरकारच्या सार्वजनिक बांधकाम विभागानं तयार करून दिलेला होता. म्हणजेच महाराष्ट्र सरकारचा सांस्कृतिक विभाग, महाराष्ट्र सरकारचा सार्वजनिक बांधकाम विभाग आणि नौदल अशा तिघांनी मिळून तो पुतळा तिथे उभा केलेला होता. आणि उभारणी झाल्यावर देखील त्याच्या देखभालीची, पहा, त्याच्या देखभालीची सगळी जबाबदारी राज्याच्या सार्वजनिक बांधकाम खात्याकडेच होती, नौदलाकडे अजिबात नव्हती. नौदलाने ती घेतली नव्हती. आणि अशी सगळी वस्तुस्थिती असतानाही आता तो काल पडल्यावर त्याचं खापर केवळ आपल्या नौदलावरती फोडण्याची हरामखोरी या सत्ताधाऱ्यांकडून केली जाते. या बाबतीत आणखीही काही गंभीर आणि संतापजनक बाबी समोर आल्यात. समुद्र किनाऱ्यावरती इतका मोठा पुतळा उभारण्याचा, इतकं मोठं शिल्प साकार करण्याचा कोणता अनुभव या तथाकथित शिल्पकार जयदीप आपटेला होता? अजिबात नाही, बिलकुल सुद्धा नाही. त्या जयदीप आपटेने यापूर्वी अवघ्या 1 ते 1.5 फुटांचे काही पुतळे साकारले होते, परंतु मोठे आणि उंच पुतळे साकारण्याचा कोणताही यत्किंचितही अनुभव त्याच्या गाठी नव्हता. सनातन संस्थेच्या सनातन प्रभात या दैनिकात त्यानं स्वतःच दिलेली ही माहिती प्रकाशित झालेली आहे. त्याशिवाय प्रख्यात इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी हा पुतळा उभारला गेला तेव्हाच त्यावरती काही आक्षेप जाहीरपणे नोंदवले होते. हा पुतळा, त्यातील महाराजांचा चेहरा यातून आपल्या महाराजांचं यथार्थ दर्शन घडत नाही आणि त्याची उभारणीसुद्धा मजबूत वाटत नाही असं त्यांनी तेव्हाच अतिशय स्पष्टपणे लिहिलं होतं. परंतु अर्थातच संबंधित कोणीही त्याची दखल घेतली नाही. सगळेच तेव्हा लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात दंग होते, 400 पार करायचं होतं ना.
कशी दखल घेणार मग या छोट्या मोठ्या बाबींची? अखेर जे घडू नये ते घडलं. आपल्या अर्धशतकी आयुष्यात आपल्या महाराजांना धाराशाही करणारा कोणी जन्माला आला नव्हता. ना ते कोणत्या मोगलशहाला कधी शक्य झालं, ना स्वधर्मीय गद्दारांना. पण आजच्या या मतांच्या स्वार्थी राजकारणासाठी त्यांचा वापर करणाऱ्या हरामखोरांनी मात्र ते करून दाखवलं. आपल्या महाराजांचा पुतळा धाराशाही झाला. जे घडलं ते अतिशय दुःखद आणि तितकंच प्रचंड संतापजनक आहे. पण एकच सांगतो, या निमित्तानं या सगळ्यांच्या पापांची आता शंभरी भरलेली आहे. यांच्या सगळ्या भ्रष्ट आचारांचा घडा अगोदरच काठोकाठ भरलेला होता, परंतु आता हे शिवपुतळा धाराशाही होण्याचं पाप या लोकांना पूर्ण नेस्तनाबूत करून टाकल्याशिवाय राहणार नाही. आमचे महाराज हे तुमच्या मतांसाठी वापरली जाण्याची बाब नाही हरामखोरांनो. आमचे महाराज म्हणजे तुमची कोणती तद्दन एखादी दिखाऊ सरकारी योजना नाही नालायकांनो. स्वराज्याच्या आर्थिक स्थैर्यासाठी सुरत लुटून आणणारे आमचे महाराज होते. महाराष्ट्राची अस्मिता गुजरातच्या चरणी वाहण्यासाठी लपून छपून सुरतला जाणाऱ्यांना आमचे महाराज आयुष्यात कधीच कळू शकणार नाहीत. आणि संघ भारतीय जनता पार्टीचा तर आमच्या शिवाजी महाराजांच्या आचार विचारांची काडीचाही संबंध नाही. आमचे महाराज शेतकरी हिताला सर्वाधिक प्राधान्य देणारे होते प्रामुख्यानं. किती घाणेरडं बोलली ती नालायक कंगना राणावत काल. शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये म्हणे महिलांवरती बलात्कार झाले, महिलांचे खून झाले म्हणे त्या आंदोलनात. यापूर्वीसुद्धा शेतकऱ्यांच्या आंदोलनाला त्या शेतकऱ्यांना ती खलिस्तानी म्हणाली होती. एरवी तिची दखल मी आपल्या अभिव्यक्ती चॅनलवरती घेऊन तिला कधीच महत्त्व देत नाही, आपल्याला माहिती आहे. परंतु ती आता भारतीय जनता पार्टीची खासदार आहे अधिकृत आणि लोकसभेमध्ये निवडून गेलेली आहे, त्यामुळे तिची दखल घ्यावी लागते. शेतकऱ्यांच्या आंदोलनाविषयी इतकं खालच्या पातळीवर आणि पूर्ण असत्य आणि इतकं घाणेरडं बोलून देखील भारतीय जनता पार्टीने काय केलं, तर तिच्या बोलण्याशी आमचा काही संबंध नाही असा खुलासा केला, परंतु तिच्यावर कोणतीही कारवाई नाही. हे भारतीय जनता पार्टीचं आणि नरेंद्र मोदींचं शेतकऱ्यांवरील प्रेम. यांची लायकी आहे काय chatrapti shivaji maharajांचं नाव घेण्याची सुद्धा? बलात्काऱ्यांचं संरक्षण आणि बलात्काऱ्यांचं समर्थन हे तर संघ आणि भाजपचं धोरणच आहे. किती उदाहरणं याबाबतची आपल्या डोळ्यांसमोर आहेत मागील काही काळातील. मग ते साधू संत असतील किंवा खासदार असतील, आमदार असतील, मंत्री असतील. महाराज आज असते तर या सगळ्यांची खांडोळी करून टाकली असती केव्हाच. कोणत्या तोंडानं हे आपल्या chatrapati shivaji maharajांचं नाव घेतात? लायकी आहे काय? जाऊ द्या, बोलावं तेवढं कमीच, विषय पण भरकटतो मग. परंतु यांच्या पापांची शंभरी भरली आता हे नक्की. मालवणचा शिवपुतळा पडणं हाच यांचा अखेरचा अपराध ठरावा इतकीच आता अपेक्षा आहे. यापेक्षा भयानक आणि आणखी वाईट आता आणखी काही घडू नये पुढच्या 2-3 महिन्यामध्ये हे हरामखोर लोक सत्तेतून जाईपर्यंत इतकीच इच्छा आहे. थांबतो इथेच. धन्यवाद.